दहिवली तसेच कोदिवले गावामध्ये भटक्या कुत्र्यांनी नागरिकांना जखमी केल्याची घटना समोर आली आहे. महिन्यापासून कोदिवले तसेच दहिवली गावामध्ये कुत्र्यांनी थैमान घातला असून भटक्या कुत्र्यांपासून सुटका व्हावी या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये अर्ज दाखल देण्यात आले. या अर्जाची दखल घेत त्यांनी पशुवैद्यकीय अधिकारी यांना तात्काळ कळवण्यात आले, परंतु पशुवैद्यकीय अधिकारी यांनी या भटक्या कुत्र्यांना कोणताही प्रकारे बंदोबस्त केला नाही. त्याचेच परिणाम पाहायला मिळत आहे. कोदिवले गावातील दोन मुलींना जखमी तसेच दहिवली गावातील दोन मुलींना जखमी केले असून या मुलींमध्ये कोदिवले गावातील सिद्धी शेखर तरे हिच्या हाताला चावा घेतला असून तसेच दहिवली येथील मानसी गोविंद भोईर या मुलीच्या डोक्याला चावा घेतला असून रक्तस्राव होत आहे. मालेगाव येथील खंडू भोईर यांनाही चावा घेत त्यांनाही जखमी केलेलं दिसून येत आहे. पशुवैद्यकीय अधिकारी यांना वेळीच भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला असता तर ही वेळ आलीच नसती, अशा कामचुकार पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांवर ग्रामस्थांकडून प्रश्न उपस्थित केला जात आहे. रायगड न्यूजसाठी रामदास माली, नेरळ.